चिल्लर की किमत,थिल्लर क्या समझेगी? चिल्लरची किंमत थिल्लर काय समजणार? आज महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली ताई चाकणकर, ताई म्हणायलाच नको त्यांना, रुपालीबाई चाकणकर यांनी प्रेस घेतली आणि प्रेसमध्ये चक्क त्यांनी त्यांच्याकडे न्याय मागणाऱ्या किंवा त्यांच्यावर सध्या जी जनता, जी लोक, ज्या महिला, ज्या मुली टीका करतायत त्यांना चिल्लर म्हणून संबोधले. अहो ताई, तुम्ही बाई ज्यांना चिल्लर म्हणताय त्या महिलांना निवडणुकीच्या काळात तुमच्या नेत्यांनी लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण म्हणून मतं मागितली हो, आणि तुम्ही त्यांना चिल्लर म्हणताय. एवढं अंडर एस्टिमेट करताय त्या महिलांना, जनतेला. म्हणजे तुम्हाला न्याय मागितला म्हणून त्या चिल्लर? ताई, जमिनीवर या. अहो, चिल्लर तरी चलनात असते, राहते, पण तुमच्याकडे जे आहे ना डॅश डॅश, ते जर वजा केलं ना तर तुम्ही चिल्लर सोडा, तुम्ही स्वतः चलनात राहणार नाही, पण चिल्लर चलनात राहील, एवढाही लक्षात ठेवा आणि तोंड सांभाळून बोला. महिलांची, जनतेची अशी तुम्ही जर गणना चिल्लर बिल्लर म्हणून केली ना तर तुमचे जे पद आहे ना त्याची गरिमा घालून बसाल तुम्ही. तुम्ही गरिमा तर तशी घालवलीच आहे. कुणाला न्याय द्यायचा तर तुम्ही लायकीच्याच नाही आहात. कमीत कमी आता राजीनामा तर द्या आणि मग विचार करा चिल्लर आणि चाय काय आहे तो.